बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
निगुडे येथील श्रीदेवी माऊली रवळनाथ पंचायतन देवतांची पुनर्प्रतिष्ठापना होणार असून याची सुरुवात तीन फेब्रुवारीपासून होणार आहे. या सोहळ्याला उपस्थित राहण्याचं आवाहन निगुडे गावचे मानकरी शांताराम गावडे यांनी केलं आहे. पाहूयात.
मी शांताराम गावडे, श्रीदेवी माऊली रवळनाथ पंचायतन निगुडे याचा इथला मानकरी ग्रामस्थ. आ, सर्व या देवीच्या भा भक्तांना, भाविकांना आम्ही नम्र आवाहन करतो, विनंती करतो, प्रार्थना करतो की आमच्या श्रीदेवी माऊली पंचायतनचा स्थापना झाल्यानंतर, प्रतिष्ठापना झाल्यानंतर शंभर वर्ष पूर्ण होत आहे आणि या शंभर वर्षानंतर आज देवीच्या कौल प्रसादाने आम्ही ह्या संपूर्ण पंचायतनाच्या पाषाणांची पुनर्प्रतिष्ठापना कार्यक्रम आयोजित केलेला आहे. भाविकांना आवाहन आहे की त्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. कार्यक्रम तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत पाच दिवस हा कार्यक्रम इथे सर्व ग्रामस्थ, देवस्थान कमिटी आणि मानकरी यांच्या सहकार्याने या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला सर्व भाविकांनी उपस्थिती दर्शवावी. सात तारीखला जो आहे तो मुख्य सोहळा होणार आहे. सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांनी स श्री दत्तानंद सरस्वती महाराज या स्वामींच्या हस्ते कलशरोहण होईल आणि त्यानंतर नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी या सर्व पाषाणांची विधिपूर्वक प्रतिष्ठापना केली जाईल. याचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा, या सोहळ्यात सहभागी व्हावे आणि सा हा सोहळा सोहळा संपन्न करावा अशी मी आमच्या देवस्थान कमिटी, मानकरी आणि निगुडे ग्रामस्थांच्या वतीने आपणाला विनंती आणि प्रार्थना करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.